जय दत्त गुरु.
जय दत्त.
अं, नाव सांगा मॅडम तुमचं.
माझं नाव स्नेजा ओमप्रकाश सौंदानकर,
कुठून आलात मॅडम?
नाशिकवरून.
अं, काय त्रास होतो तुम्हाला?
मला ना चालताच येत नव्हतं. बाथरूममध्ये गेले का कोणाचा तरी सहारा घेऊन मला चालावं लागायचं.
हां हां
पण माझ्या मोठ्या वहिनींनी नंबर सांगितला आणि तो व्हिडिओ पाहिला, तेव्हापासून आम्ही इकडे यायला सुरुवात केली.
हां हां.
सुरुवातीला तर पुण्यावरून आम्ही डायरेक्ट औंढेला आलेले आहे.
ऑपरेशनला गेलो.
अं, पुण्याला का ऑपरेशनसाठी गेलतात मग?
हो हो, सुरुवातीला ऑपरेशनसाठी आम्हाला दोघांना नेलं मुलीने.
हां हां
पण ते व्हिडिओ पाहिल्यानंतर मला चालताच येत नाही, पावलं पावलं उचलून मी चालायची नाही, रडायची अक्षरशः, इतका त्रास व्हायचा माझ्या गुडघ्यांना.
हां हां.
तर मी माझ्या मोठ्या वहिनींनी व्हिडिओ पाठवला, तो पाहून मी इकडे येण्याचा निर्णय घेतला.
मग ऑपरेशन कॅन्सल करून आणि इकडे आल्यात.
हो, इकडे आले मी, एकदम छान.
मग आता कसं वाटलं तुम्हाला?
आता तर पहिल्याच वेळेला मला जवळजवळ साठ सत्तर टक्के गुण मिळाला, कारण इथून मला पायरीसुद्धा चढता येत नव्हती.
हा.
मिस्टरांनी हात धरून मला खाली उतरवणं चढवणं तेच त्यांनीच केलं.
पहिल्या सिटिंगला. आता किती सिटिंग आहे तुमची?
हो, आता ही माझी चौथी सिटिंग आहे, पण एकदम ओके झालेलं आहे.
चौथी.
फक्त थोडं मी I C D एसला सुपरवायझर होते.
ते काय काम करत होता तुम्ही?
हां,
अं, सरांना काय त्रास आहे? आता किती टक्के बरं वाटलं ताई तुम्हाला?
मला.
आता काम करू शकता आता चालणं वगैरे, बसणं, शिड्या चढणं वगैरे?
आता हो हो, मी दररोज वॉकिंग चालू आहे, गुडघ्याचा पण मी व्यायाम करते, त्यामुळे एकदम आता रिलॅक्स वाटतं मला.
गुडघ्याचा व्यायाम दिलेला आहे तो करताना?
आणि विशेष म्हणजे माझा गुण जसा आला तसा इतरांनाही मिळावा अशी माझी अपेक्षा आहे.
हा हा.
मी ते औषध कसं घ्यायचं ती पावती बरोबरच ठेवते, असं आहे ते. हं, ओके, धन्यवाद.
द्या सरांना.